आता सविस्तर बातम्या. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या निधनाची खोटी बातमी पसरवणाऱ्या एका यूट्यूबरवरती शहरातील जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. News विथ कोमल असे या व्यक्तीच्या YouTube चॅनलचे नाव असून त्याने मनोज जरांगे पाटील यांच्या निधनाची खोटी बातमी पसरवून सर्वत्र खळबळ उडवून दिली. जरांगे पाटील यांच्या सहकार्याने लिखित तक्रार जवाहरनगर पोलीस ठाण्यात दाखल केली. दरम्यान नेमकी व्यक्ती कोण या घटनेचा अधिक तपास सायबर पोलीस करीत आहेत.
आज संध्याकाळी 7:30च्या दरम्यान सोशल मीडियावर एक पोस्ट Viral झाली, एक व्हिडिओ Viral झाला, ज्यामध्ये सन्माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांचं निधन झालं असा व्हिडिओ Viral झाला. ही जिव्हारी लागणारी बातमी होती आणि समाजामध्ये याबद्दल प्रचंड रोष आणि चीड निर्माण झाली. याची आम्ही तक्रार घेऊन जवाहरनगर पोलीस स्टेशन आलो आणि PI साहेबांना भेटून आम्ही फिर्याद दिली. पोलीस डिपार्टमेंटने देखील याची तात्काळ दखल घेऊन गुन्हा देखील दाखल केलेला आहे. आता सध्या FIR प्रत माझ्या हातामध्ये आहे. आम्ही रितसर गुन्हा दाखल करून संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल झालेला आहे आणि या व्यक्तीला तात्काळ अटक करून हा व्हिडिओ डिलीट करावा असं आम्ही पोलिसांना सांगितलेलं आहे. आणि सायबरच्या माध्यमातून तात्काळ याला अटक करून ते याला पायबंद घालणार आहेत. आणि येत्या काळामध्ये जर जरांगे पाटलांवर अशा चुकीच्या पोस्ट, चुकीच्या बातम्या Viral होणं थांबलं नाही तर याचे गंभीर परिणाम सरकारला भोगावे लागतील. सरकारने तात्काळ या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन तात्काळ गुन्हेगारावर कारवाई करावी. सन्माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे अतिशय शांततेच्या मार्गाने मराठ्यांसाठी ओबीसीतून आरक्षण मागत आहेत, जी मागणी भारतीय राज्यघटनेत धरून आहे. परंतु काही पोटशीळ ज्याच्यामध्ये काही लोकांच्या पोटामध्ये पोटशीळ होती, विघ्न संतोषी लोक, समाजकंटक जरांगे पाटलाची सोशल मीडियावर बदनामी करत आहेत. हा प्रकार जर तात्काळ थांबला नाही तर याचा आम्ही रस्त्यावर उतरून गंभीर आंदोलन करू. सुनील कोटकर, छत्रपती संभाजीनगर.